चला तर मैत्रिणींनो, आज रविवार आहे तर आपण नाश्त्याची तयारी करूया. इथे मी आहे ना सफेद उडदाची डाळ आहे ना रा एक तासापूर्वीच भिजत टाकली होती. थोडंसं लवकर उठले त्यासाठी लवकर भिजत टाकले. एक तास एक तासात छानपैकी भिजते. आता त्याच्यानंतर ना घेतलेलं सामग्री सांगते मी तुम्हाला. दोन मीडियम कांदे घेतलेले आहे. इथे आहे ना कढीपत्ता घेतलेला आहे. इथे आहे ना छानपैकी पुदिन्याचे पाने घेतलेले आहे मी नऊ दहा. इथे ना एक वाटी खोबरे बारीक कटिंग करून घेतलेलं आहे. पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहे आणि इथे शेंगदाणे थोडे आणि थोडेसे डाळ्या घेतलेल्या आहे. एकीकडे मी आहे ना मैदा चाळून ठेवलेला आहे. तर हे आहे ना खोबरं, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि डाळ्या, याच्यात थोडासा पुदिना टाकून आपण याची चटणी बनवणार आहोत. आणि आणि ना कांदा आणि हे कढीपत्ता आहे ना हे बारीक कटिंग करून आपण डाळ घ्यायचं आहे आणि डाळ पण मिक्सरमधून बारीक करूया. चला तर मग मैत्रिणींनी पुढची तयारीला लागू आपण. हे पहा मैत्रिणींनी बारीक असं कांदा कटिंग करून घेतलेला आहे. इथे कढीपत्ता पण कटिंग करून घेतलेला आहे आणि इथे पाच सहा आहे ना पुदिन्याची पानं पण कटिंग घेतले करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर कढीपत्ता आणि पुदिना नसेल वापरायचा तर तिथं तुम्ही कोथिंबीर पण वापरू शकता बारीक कटिंग करून एखादी वाटीवरून. चला तर आता आपण आहे ना याची चटणी बनवून घेऊया पहिल्यांदा. इथे पाहू शकता मैत्रिणींनो, मी याच्यात आहे ना चवीनुसार मीठ घालून आहे ना ही चटणी बनवून घेतलेली आहे. पहा किती सुंदर असा कलर आपला इथे आलेला आहे. याच्यावर नंतर आहे ना आपण फोडणी करूया. तर आता आहे ना ही चटणी वाटून करून ठेवलेलं आहे. तर आता आपण इथे हे जे डाळ आहे ना डाळीत आहे ना दोन चार मिरच्या घेऊन आहे ना ते आता बारीक करून या करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून छानपैकी बारीक पेस्ट बनवून घेऊया. हे पहा मैत्रिणी, इथे छानपैकी असे आपण डाळ आहे ना मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. तर याच्यामध्ये ना मी एक चमचा आहे ना सोडा ॲड करणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही. आणि चवीनुसार मीठ ॲड करणार आहे आणि छानपैकी आहे ना एक जीव असं हलवून घेणार आहे. पहा मैत्रिणी, एका हातात कॅमेरा असल्यामुळे ना मला जास्त ते असं फेटाळताना दाखवता नाही आलेलं. तर मी इथे हे एकसारखं हलवून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये ना हे जे कटिंग केलेलं आहे ना कांदा आणि कढीपत्ता आणि हे सर्व आपण त्याच्यात ॲड करणार आहोत. आणि परत एकजीव हलवून घेणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर असं आता हे फेटाळून घेतलेलं आहे. तर याच्यात आहे ना आपण थोडा थोडा करून आहे ना मैदा ॲड करणार आहोत.
तर मी आहे ना चमचा न घेता हातानेच कालवणार आहे. म्हणजे आपल्याला आहे ना वडे काढण्यासाठी, मेंदू वडे काढण्यासाठी ना बॅटर कसं हवं हे लक्षात येतं. तर चला तर मग मी हातानेच हलवते हे पीठ. इथे पाहू शकता मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने मी असं पीठ कालवून घेतलेलं आहे. खूप सैलसर पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, जेणेकरून आपल्याला याचे मेंदूवडे हातावरच बनवता येतील. हाताने जे बनवायची मजा आहे ना ते वेगळीच असते. आजकाल तर कसं यंत्र पण निघाले, मेंदूवडा डायरेक्ट बनवायचं, बॅटर बनवून डायरेक्ट तेलात सोडायचं, पण हाताने बनवलेलं ते एक आनंद वेगळाच असतो. आणि इथे ना मी पावशेर डाळीसाठी ना शंभर ग्रॅमच मैदा लागलेला आहे मला. कसं आहे ना, तुम्ही जर जास्त पाणी घालून जर डाळ बारीक केली ना तर मग मैदा तुम्हाला जास्त लागेल. त्यासाठी आहे ना आपण कमीत कमी पाण्यामध्ये डाळ वाटून घ्यायची आहे. चला तर मैत्रिणींनो, आता मी इकडे ना तेल तापायला ठेवलेलं आहे. तर मेंदूवडे आपण एक एक करून सोडूया त्याच्यामध्ये बनवून. हे पहा मैत्रिणींनो, इथे आहे ना तेल तापलेलं आहे. चला तर हे बघा, मी इथे आहे ना थोडंसं पाणी घेतलेलं आहे. हात ओला करायचा आणि थोडंसं बॅटर घ्यायचं आणि हे असं हातावरती ना छानपैकी असं त्याला स्मूथपणा येऊन द्यायचा आणि हळूच असं दाबायचं आणि मध्ये एक होल करायचा आणि या अलगद असं तेलामध्ये सोडायचं. हे पहा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने असे छानपैकी ना वडे बनवून घ्यायचे. हे बघा कलर किती सुंदर असा आलेला आहे. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर असे ना मेंदूवडे तयार झालेले आहे. हे पहा इथे कसा आवाज येतो कुरकुरीत छानपैकी. आणि इथे ना आता ह्या चटणीला आहे ना फोडणी देणार आहोत आपण. चला तर इथे मी आहे ना एक छोटंसं आहे ना एक हे पहा याच्यात आहे ना मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये ना थोडंसं हिंग टाकणार आहोत आणि थोडीशी मोहरी टाकणार आहे. माझं आहे ना एक छोटंसं नाश्ता सेंटर आहे, पण तिथे ना थोडंसं आहे ना मेन शहरापासून आहे ना थोडं साईडला असल्यामुळे ना गिऱ्हाईक आहे ना थोडेफार कमी असतात. मग त्याच्यामुळे ना मी म्हटलं चला गिऱ्हाईक कमी आहे तर थोडे रेसिपी वगैरे बनवून आपण यूट्यूबला शेअर करत जाऊया. त्यासाठी मग मी वेळात वेळ काढून रेसिपी बनवत असते. ते हे पहा इथे आहे ना छानपैकी आहे ना मिरच्या पण अशा कुडकुडीत होऊन द्यायच्या आहे.
हे पहा, इथे फोडणी आपण ॲड केलेलं आहे. छान असं मस्तपैकी सुगंध दरवळलेला आहे. तर तुम्ही ना ह्या पद्धतीने नक्की ही चटणी आणि हे मेंदूवडे नक्की बनवा मैत्रिणींनो. आणि आता काय आहे, आजच संडे आहे, तर आवडल्यास नक्की तुम्ही ना शेअर आणि लाईक करा आणि ह्या पद्धतीने बनवा. चला तर मग बाय बाय.